कासव आणि मनुष्य प्राणी यांच्यामध्ये काय साम्य आहे? तर देवानी एक ओवी केलेली आहे, अध्याय नंबर तेरा, ओवी नंबर चारशे चौतीस. देव म्हणतात, जेवी कुर्मीच्या पिलिया चक्षुर अमृते तृप्ती तया, तेची मातेसी चुकलिया मग भुकेलिया कर्दमू सेवी. याचा सुंदर अर्थ लक्षात घ्या, सुंदर उदाहरण आहे. ज्याप्रमाणे कासवाच्या पिलांना त्यांची आई फक्त नजरेने वाढवत असते, त्याला स्पर्शसुद्धा करत नाही, पण तेच पिल्लं जर आईच्या नजरेआड गेली तर तीच पिल्लं चिखल खातात. त्याचप्रमाणे जोपर्यंत मनुष्याच्या मनामध्ये देवाचं चिंतन आहे तोपर्यंत सच्चिदानंद भगवंताची अनुभूती तो घेऊ शकतो. पण जसं त्या देवाचं चिंतन बाजूला केलं त्याचवेळी वासना त्याच्या मनामध्ये जागा करतात आणि मग वासनेच्या आहारी तो माणूस जाऊन अनेक प्रकारचे अधर्माचे कामं तो करतो. जसं ते पिल्लं चिखल खातात तसं माणूससुद्धा वासनेच्या पूर्तीसाठी अनेक अपराध करतो. म्हणून नेहमी आईच्या नजरेमध्ये राहणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जसं देवाच्या चिंतनात राहणं, देव म्हणजे आपली आई आहे आणि त्या आईच्या चिंतनात आपण राहिलो तर देवाच्या कृपादृष्टीने आपण नेहमी चांगल्या बुद्धीने वागू आणि चांगली कामं करू, चांगले कर्म करू.